आमच्याकडून भाजपमध्ये गेले ते भटके, आमदार खासदार नेते पक्षात घेणं म्हणजे श्रीमंत भिकाऱ्याचं लक्षण, राऊतांचा हल्लाबोल. आमच्याकडून जे गेले किंवा मनसेमधून जे गेले ते भटकेच आहेत, अशी टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार SANJAY RAUT यांनी केली आहे. गिरीश महाजन हे स्वतःला बाहुबली समजतात, पण त्यांना देखील नगरपालिकेत फटका बसलेला आहे. त्यांची पत्नी निवडून आली, मात्र इतर कारणामुळे त्यांना फटका बसल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे. सगळ्यात मोठा पक्ष भाजप आहे. गौतम अदानीसुद्धा भाजपाचे सदस्य आहेत. इतरांचे आमदार खासदार नेते आपल्या पक्षात घेणं म्हणजे श्रीमंत भिकाऱ्याचं लक्षण असल्याची टीका SANJAY RAUT यांनी केली आहे. कालच मुंबईत पत्रकार परिषद घेत rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांनी मनसे शिवसेना उबाठा युतीची घोषणा केली. त्यानंतर आत्ता भाजपाने दोन्ही ठाकरे बंधूंना जबरदस्त धक्का दिला आहे. धक्कादायक म्हणजे नाशिकचे मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावरून SANJAY RAUT यांनी भाजपवर टीका केली. या पक्षप्रवेशानंतर भाजपाच्या आमदार देवयानी फरांदे रस्त्यावर उतरल्या. कोणालाही न जुमानता इतर पक्षाच्या लोकांना सोबत घेत आहेत. devendrafadnavis नाशिकमध्ये इतरांवर भ्रष्टाचाराचे आरोप करत होते. आता हे गिरीश महाजन आपली गँग बनवत असल्याची टीका SANJAY RAUT यांनी केलेली आहे. काल हे महाशय जे जात आहेत, आज ते काल नाचत होते, पेढे भरवत होते आणि नाचता नाचता तिकडे गेले आणि त्यांनी ते घेतले. आता तिकडे जाणारे निर्लज्ज की घेणारे निर्लज्ज, अशी जहरी टीका राऊतांनी भाजपवर केली आहे.
महापौर होईल, कोणाचा स्टँडिंग कमिटी चेअरमॅन होईल, कारण या आधी दोन हजार अठराला जे ब्ल्यू सी मध्ये झालेलं आहे ते पाहता म्हणजे अधिकार आणि
बघा कशा करता तुम्हाला कशा काय झालं दोन हजार अठरा? तुम्ही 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 अमित शहांची राज ठाकरेंबरोबर तुलना करता का?
पण राजकारण आहे साहेब, राजकारण आहे.
तुम्ही अपमान कर, राजकारण तुम्ही आम्हाला अजिबात शिकवू नका. तुम्ही अमित शहाची तुलना राजसाहेब ठाकरेंबरोबर अजिबात करू नका, कळलं का? ते तेव्हा काय झालं, तेव्हा त्यांनी बेईमानी केली, ते बेईमान आहेत, त्यांनी शब्द पाळला नाही. तुम्ही राज ठाकरेंच्या बाबतीत हा विचार करणं हे चुकीचं आहे,
राऊत साहेब राऊत साहेब ठाकरेंच्या सेनेचे अनेक
आपल्या पक्षातील अनेक आमदार, खासदार किंवा इतर इतर पदाधिकारी जे आहेत ते आपल्या कुटुंबातील व्यक्तींसाठी जास्तीत जास्त उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. परत राजकीय घराणेशाहीचा आरोप या ठिकाणी.
संजय पाटील आहेत, विनोद
मला असं वाटत नाही.
आणि
घोसाळकर आहेत, आपल्या पक्षातले अनेक नेते, सुनील प्रभू आहेत, अजय चौधरी आहेत, विनायक राऊत आहेत, ते सर्वांची नावं पुढे येतात. त्यांच्या कुटुंबियांसाठी ते उमेदवारीसाठी जोर लावतात.
संजय पाटील यांची कन्या राजुल पाटील या युवा सेनेचं अनेक वर्ष काम करतायत, युवा सेनेच्या कोर कमिटीत आहेत. सुनील प्रभू यांचे चिरंजीव अंकित प्रभू हे अनेक वर्ष युवा सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात काम करतायत. हां, अजून तुम्ही कोणती नावं घ्या, मी तुम्हाला त्यांच्याविषयी माहिती द्यायला तयार आहे.
दगडू सकपाळांची मुलगी यायची आहे ती.
नाही, पण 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 राऊत साहेब, एक अनेकांचा प्रयत्न आहे की आपल्या घरातच उमेदवारी राहावी. समजा जर विद्यमान नगरसेवक नसेल तर आपली पत्नी, आपला भाऊ, आपला मुलगा, तर कार्यकर्त्यांना कधी संधी मिळणार असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
आणि काय ते कार्य अंकित प्रभू किंवा राजुल पटेल किंवा तुम्ही जी नावं घेताय ते कार्यकर्ते नाही आहेत का? माझे वडील कोणीतरी असतील, पण मी पण कार्य करतोय. आता मी ते आहे, सुनील राऊत काम करतायत म्हणून ते आमदार झाले.
कार्यकर्तेच आहेत ना. असं अनेक ठिकाणी होतं, असं सर्वच पक्षात होत आहे. घराणेशाही सगळ्यात कुठे असेल तर तुम्ही पहा, भारतीय जनता पक्षाची घराणेशाही कुठेच नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.